नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक एक, लसूण कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण त्याचा वास लगेच फ्रीजमध्ये ठेवलेल्या इतर पदार्थाला लागतो. टीप क्रमांक दोन, बिर्याणी किंवा पुलाव बनवताना तांदूळ किमान अर्धा तास पाण्यात भिजत ठेवावे, म्हणजे भात मोकळा सुटसुटीत होईल. टीप क्रमांक तीन, चटणीला छान हिरवा रंग यावा यासाठी मिरची, कोथिंबीर सोबत थोडी पालकची पानंही घालावी, चटणी छान हिरवीगार होते. टीप क्रमांक चार, काळ्या मसाल्याचे वाटण करताना खोबरे हे जळेपर्यंत भाजू नये, हलके हलके भाजावे, अन्यथा भाजीला कडवट चव येते. टीप क्रमांक पाच, लसूण गरम कुकरच्या झाकणावर ठेवल्याने त्याच्या साली पटकन निघून येतात. टीप क्रमांक सहा, मुगाची खिचडी करताना मुगाची डाळ वापरण्याऐवजी मोड आलेले अख्खे मूग वापरा, त्यामुळे खिचडी अधिक स्वादिष्ट आणि पौष्टिक होईल. टीप क्रमांक सात, अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी अळूवडीची पाने स्वच्छ धुवून पुसून कोरडी करा व त्यावर बेसन पिठाचे बॅटर लावण्याआधी पानांवर थोडे तेल लावा, म्हणजे अळूवडी छान कुरकुरीत होते. टीप क्रमांक आठ, ज्यावेळी भजी तळायची आहे त्याचवेळी बॅटरमध्ये मीठ घालावे, त्यामुळे भजी कुरकुरीत क्रिस्पी बनतात. टीप क्रमांक नऊ, चहा प्यायल्याने ॲसिडिटी होते का? फक्त चहाने ॲसिडिटी होत नाही, चहासोबत खाल्ल्या जाणाऱ्या इतर पदार्थांनी ॲसिडिटीचा धोका वाढतो. टीप क्रमांक दहा, हिरव्या मिरच्या कापल्यानंतर हाताला लिंबाचा रस चोळल्याने हाताची जळजळ होत नाही. टीप क्रमांक अकरा, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात बनवताना कुकरमध्ये तांदळाच्या दीडपट पाणी घालून फक्त दोन शिट्या कराव्यात, भात छान फळफळीत होतो. टीप क्रमांक बारा, इडल्या छान फुलून येण्यासाठी इडलीचे बॅटर तयार करताना तांदूळसोबतच एक वाटी भिजवलेला भात सुद्धा घालावा, म्हणजे इडल्या पाहिजे तशा फुलून येतील.
टीप क्रमांक तेरा, खिचडी करताना किंवा डाळ शिजवताना कुकरमधून पाणी बाहेर येत असेल तर अशावेळी कुकरच्या रिंगला थोडेसे तेल लावून कुकरचे झाकण लावल्यास पाणी बाहेर पडणार नाही. टीप क्रमांक चौदा, चपातीच्या डब्यात चुकूनही न्यूजपेपर ठेवू नये. गरम चपाती न्यूजपेपरवर ठेवल्याने पेपरवरची शाई चपातीला लागते आणि हे आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही. म्हणून डब्यात नेहमी एखादे सुती कापड किंवा टिश्यू पेपर ठेवावा. टीप क्रमांक पंधरा, लिंबाचा रस जास्त येण्यासाठी लिंबू गरम पाण्यात बुडवून ठेवा. टीप क्रमांक सोळा, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी तव्यावर चिटकू नये यासाठी तव्याला थोडे तेल लावावे. टीप क्रमांक सतरा, आलू पराठा बनवताना बटाट्याच्या सारणामध्ये थोडा लोणच्याचा मसालाही घालावा. पराठे मस्त चविष्ट बनतात. टीप क्रमांक अठरा, कचऱ्याचा डब्बा वेळोवेळी स्वच्छ करावा व डब्यात प्लास्टिक बॅग ठेवावी, म्हणजे कचऱ्याचा डब्बा खराब होणार नाही व यामुळे घरात झुरळ मुंग्याही होणार नाहीत. टीप क्रमांक एकोणीस, दमट हवामान असल्याने घरात कुबट वास येत असेल तर घरातील कोपऱ्यांमध्ये बेकिंग सोडा टाका, वास निघून जाईल. टीप क्रमांक वीस, कपाटात जास्त वेळ गरम कपडे किंवा उबदार ब्लँकेट ठेवल्याने कपड्यांचा कुबट वास येऊ लागतो. अशावेळी कपाटात कपड्यांसोबत रिकाम्या परफ्यूमची बॉटली ठेवावी. जेव्हाही तुम्ही कपडे बाहेर काढाल तेव्हा चांगला वास येईल. टीप क्रमांक एकवीस, भजी, पुऱ्या किंवा इतर तळणीचे पदार्थ तळल्यानंतर तेल काळे पडते. अशावेळी हे तेल गरम करायला ठेवून त्यात थोडा शिजलेला भात घाला. दोन ते तीन मिनिटे तेल गरम करून गॅस मंद करावा. तेलातील सर्व काळे कण भाताला चिटकून जातील. टीप क्रमांक बावीस, बेसन पीठ शिजवताना नेहमी गरम पाण्याचा वापर करावा. यामुळे पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. टीप क्रमांक तेवीस, पोहे मोकळे आणि मऊ व्हावे यासाठी पोहे भिजवताना चाळणीमध्ये भिजवा. त्यामुळे जास्तीचं पाणी निघून जाते आणि पोह्यांचा लगदा होत नाही. टीप क्रमांक चोवीस, छोले भिजवताना त्यासोबत थोडी चणाडाळही भिजत घाला, म्हणजे छोलेची भाजी चविष्ट आणि घट्टही होते.
टीप क्रमांक पंचवीस. गहू किंवा डाळी साठवण्यासाठी चुकूनही केमिकलयुक्त गोळ्या वापरू नयेत. या गोळ्या आपल्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात. म्हणून शंभर किलो धान्याला अर्धा किलो लाल सुकी मिरची असे प्रमाण घेऊन धान्य नैसर्गिकरित्या साठवून ठेवावे. यामुळे धान्याला कीड लागत नाही. टीप क्रमांक सव्वीस. कोणतीही भाजी चवीला तिखट झाली असेल तर त्यात थोडी बडीशेप बारीक करून टाका. बडीशेप चवीला गोड असते, त्यामुळे भाजीतील तिखटपणा कमी होतो. तसेच तुम्ही भाजीचा तिखटपणा कमी करण्यासाठी दही किंवा मलाईसुद्धा घालू शकता. टीप क्रमांक सत्तावीस. फ्रीजचा घाणेरडा वास टाळण्यासाठी बेकिंग सोड्याची खुली बाटली फ्रीजमध्ये ठेवावी. टीप क्रमांक अठ्ठावीस. कोणतीही भाजी अधिक चवदार व्हावी यासाठी भाजीला फोडणीत बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. भाजी चवदार होते. टीप क्रमांक एकोणतीस. लोखंडी भांड्यामध्ये हलवा किंवा शिरा तयार करू नये. लोखंडी भांड्यात गोड पदार्थ तयार केल्याने त्या पदार्थाला लोखंडी धातूची चव लागून पदार्थांचा स्वाद बिघडू शकतो. अशावेळी स्टेनलेस स्टीलचे भांडे वापरावे. टीप क्रमांक तीस. पालकची भाजी चवीला उग्र असते. तो उग्रपणा कमी करण्यासाठी भाजी बनवताना त्यात काही पुदिन्याची पाने टाकावीत. यामुळे भाजीचा उग्र वास तर निघून जाईल, तसेच भाजी अधिक स्वादिष्ट होईल. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.